वारकऱ्यांचे खरे कैवारी आहेत आणि वारकऱ्यांचे नसून संप्रदायाचे खरे कैवारी आहेत. भरपूर आमदार गेले, भरपूर आले, पण असे आमदार होणे नाही आणि परत येणेही नाही.
एकादशीच्या शुभ मुहूर्तांवरती आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून अ, विशेष रेल्वेच्या सहाय्याने हजारो भाविक हे पंढरपूरचे अ, दर्शन घडी अ, म्हणजे घेत असतात. याही वर्षी दोन रेल्वेची व्यवस्था करण्यात आली असून अ, पहिल्या अ, फेरीमध्ये ग्रामीण भागातील हजारो अ, भाविकांना घेऊन ही रेल्वे काही अ, क्षणांमध्ये पंढरपूर अ, गाठणार आहे. तत्पूर्वी कुरवाडी या अ, स्थानकावर आहोत. या ठिकाणी काही अ, भाविक आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, काय उत्साह संचारला आहे त्यांच्यामधून, हे सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, काका काय सांगाल, खरं तर विट- काही क्षणांमध्ये विठुरायाचं दर्शन घेणार आहे, काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही चाळीसगाव चाळीसगाव तर पंढरपूर ही वारी चार वर्षापासून करीत आहोत. आणि आता आम्ही कुर्वेवाडी इथे आहे. काही क्षणामध्ये पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेऊ आणि तिथे एक मागणी मागू की आम्हाला अखंड हमेशा हाच आमदार हवा आहे. मी राजाराम मोरे.
अ, काय प्रतिक्रिया आहे ग्रामीण भागातनं? खरं तर अ, बऱ्याच वेळेस आपल्याला अ, पैसा अभावी म्हणा, क- फारसं अ, य- दर्शन घेता येत नाही, काय प्रतिक्रिया आहे?
पैसे भेटते बा, पगार चालू आहे, दुसरं काही नाही, आम्हाला व्यवस्थित चालू आहे.
अ, आजी, आपण जर बघितलं की बऱ्याच वेळेस अ, आर्थिक परिस्थिती अभावी आपण अ, देवस्थानाला जात नाही किंवा मुला सु- मुलगा सुद्धा दर्शन घडवत नाही. अशा वेळेस अ, दहा हजाराहून अधिक आई वडिलांना घेऊन मंगेशदादा द- दर्शन घडवत आहे, काय एकंदरीत भावना आहे?
आम्हाला आनंद आहे ना, मग म्हणजे दादा बरोबर आलेला आहे तर आनंद आहे बुवा. आम्ही पहिल्याच वेळेस, आमचं पहिलंच आहे आज. हा.
तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला पण अंदाज आहे.
आमचं आमचं पण मंगेश दादा भाऊच आहे. आम्हाला दरवेळेस चार वर्षापूर्वी घेऊन जातोय, पण आम्ही या पहिल्याच वर्षी दर्शनाला जातोय. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
विठुरायांकडे काय मागणार आहे?
विठुरायाकडे एवढीच मागणी आहे, मंगेश दादा सुखी राहो आणि सगळे सगळे परिवार पण सुखी राहो आणि सगळे जनता पण सुखी राहो, हीच मागणी आहे विठोबा रायाकडे, हीच आमची विनंती आहे फक्त.
तर ओके, तर या ठिकाणी मंगेश दादासह त्यांचं सर्व कुटुंब हे सुखी राहावं अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त होताना दिसून येतात. काका कुठून आले?
आम्ही खडकी शिमून आलो आहे, चाळीसगाव तालुका.
काय काय वाटतं, काही क्षणामध्ये विठुरायांचं दर्शन घेणार आहात?
मला तर असं वाटतं विठुरायाचं दर्शन घेताना विठुरायाजवळ हेच सांगणार आहो की असे पहिले आमदार आहेत की जे वारकऱ्यांचे खरे कैवारी आहेत आणि वारकऱ्यांचे नसून संप्रदायाचे खरे कैवारी आहेत. भरपूर आमदार गेले, भरपूर आले, पण असे आमदार होणे नाही आणि परत येणेही नाही. तर त्यांना चिरव आयुष्य लाभो, अ- अखंड आयुष्य राहो, हेच विठुरायाजवळ मागणी करू आम्ही.
काय अजून मागणं आहे?
अजून तर ब- विठुरायाजवळ हेच मागणार आहोत की भरपूर पाऊस पडू दे बाबा, शेतकऱ्याला सुखी कर, दुसरं काहीच नाही. काय मागायचं विठुरायाजवळ? विठुराया विठुरायाजवळ मागण्यासारखं नाही जे स्वतः होऊन देणार आहे विठुराया. फक्त त्यांची भक्ती केली पाहिजे. भक्ती म- भावेने जर केली तर विठुराया देतातच, यात शंका नाही. मी आबा राजधर पाटील, खडकी शिमून बोलतोय.
ओके, तर अ, शेतकऱ्यांना अ, सुख समृद्धी नांदो यासह आमदार मंगेशदादा सारखा अ, व्यक्ती न भूतो न भविष्यतो त्याच्यासारखा व्यक्ती न होणे अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी भाविकांनी the news किडाला दिलेली आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण.